maharashtra च्या विधानसभेची निवडणूक आता कोणत्या मुद्द्यावर लढवायची याबद्दल संभ्रम असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाची अजितदादा पवार यांनी गोची करून टाकलेली आहे. गौतम अदानी यांच्या सांगण्यानुसारच आम्ही पहाटेचा शपथविधी केलेला होता याबद्दल. त्याच्यानंतर संभ्रम जो आहे की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवायची निवडणूक, विकासाच्या मुद्द्यावर लढवायची निवडणूक, की जे मुस्लिमांचं ध्रुवीकरण जे चालू आहे महाविकास आघाडी करून त्याच्यावर टीका करत लढवायची आहे, कशावर लढवायची आहे निवडणूक? शेतमालाचे भाव असतील, महागाई असतील, बेरोजगारी असतील, त्याला उत्तर द्यायचं आहे, त्याच्यासाठी घोषणा करायच्या आहेत, वेगवेगळ्या योजनांच्या जाहिराती करायच्यात, नेमकं काय करायचं आहे याच्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे narendramodi आणि अमित शाह हे शीर्षस्थ नेतृत्व गोंधळात पडलेलं आहे. आणि हे असे गोंधळात पडल्यामुळं सगळी निवडणूक जी आहे ती maharashtraतल्या महान नेते ज्यांना समजलं जातं, दिग्गज नेते ज्यांना समजलं जातं आणि त्यांच्या समोर भल्या भल्यांची वाचा बंद होते, त्या शरद पवारांच्या हातात आता ही निवडणूक गेलेली आहे. म्हणजे भटकती आत्मा असं पुण्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये narendramodi असे म्हटले होते. आता मात्र शरद पवारांचं नाव देखील घेत नाहीये. भ्रष्टाचारियों के सरगना अशा शब्दामध्ये अमित शाह यांनी शरद पवार यांच्यावर एकदा टीका केलेली आहे. आता मात्र अमित शाह काहीही बोलत नाहीयेत, कारण की सहानुभूती मिळणार, शरद पवारांना सहानुभूती अधिकाधिक मिळणार आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी जे सांगितलं होतं की 30 पेक्षा जास्त जागावर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील, तसंच झालं. आणि आता विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी 170 ते 180 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार होतील असं सांगितल्यामुळे आता भारतीय जनता पार्टीला नेमकं काय आपण शरद पवारांना कोणत्या आखाड्यामध्ये न्यायचंय आणि कसं त्यांना चितपट करायचंय याच्याबद्दल काही समजेन असं झालेलं आहे. आणि नेमकं त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आणि अर्थातच ही चर्चा करत असताना गौतम अदानी हे गुजराती उद्योजक, त्याच्यानंतर अमित शाह आणि पंतप्रधान narendramodi हे दोघेही गुजराती नेते maharashtraला आता काही विकत घ्यायला निघालेले आहेत का, अशा प्रकारे देखील चर्चेला तोंड फुटलेलं आहे. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, शरद पवार यांनी ज्यावेळेला 2019 मध्ये devendrafadanvis जे कूटनीतिकार यांच्या नाकावर टेचून uddhavthackeray यांना मुख्यमंत्रीपद दिलं. त्याच्यानंतर याचा बदला कसा घ्यायचा राजकीय अर्थाने यासाठी devendrafadanvis त्याच वेळेला कामाला लागले होते, कारण की त्यांची पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा काय बाजूला पडलेली होती, त्यांची टिंगल म्हणजे उडवली जायला लागली होती. मग त्यामुळे devendrafadanvis यांनी कॉलर टाईट करत रात्रीची होडी घालून eknthshinde यांना आपल्या बाजूने वळवलं. त्याच्यानंतर shivena फोडली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली आणि ती फोडत असताना त्यांनी जे वक्तव्य केलेले आहेत सगळे की मी दोन्ही पक्ष फोडून सत्तेमध्ये आलो आणि अशा प्रकारची पक्षामध्ये फोडाफोडी केलेली लोकांना आवडलेली नाहीये. भले निवडणूक आयोग असेल, विधानसभेचा सभापती असेल किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये असेल, या ना त्या कारणाने हे दोन्ही पक्ष जे आहेत ते घड्याळ चिन्ह आहे आणि धनुष्यबाण जे आहे पुन्हा पूर्ण पक्षावर जो दावा आहे तो अजित पवार आणि eknthshinde यांच्या बाजूने गेलेला लोकांना आवडलेला नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एकीकडे नाव घ्यायचं, त्यांच्या विचारांच्या वारशाबद्दल बोलायचं आणि त्याच शिवसेनेचे दोन तुकडे करायचे, शकले उडवायचे, हे काही लोकांना आवडलेलं नाही. आणि ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केलेली आहे त्यांच्या हयातीचं, त्यांच्या डोळ्याधकत, त्यांचं वय, त्यांचा पान उतारा करत अजित पवार यांना सोबत घेतलं आणि नुसतं सोबत घेतलं नाही, त्यांच्या समवेत जेवढे भ्रष्ट भ्रष्ट म्हणून असा जप केला होता भारतीय जनता पार्टीने, म्हणजे पंतप्रधान narendramodi यांनी देखील तो जप केला होता, परंतु अजितदादा पवार यांच्या सगळ्या भ्रष्ट नेत्यांना सामावून घेतलं गेलं, सत्तेमध्ये बसवण्यात आलं. आता या सगळ्या गोंधळामध्ये, या राजकीय भूकंपामध्ये काय झालेलं आहे की devendrafadanvis यांच्या पदरी काय पडलेलं आहे की उपमुख्यमंत्री पद पडलेलं आहे. 2-2.5 वर्ष त्यांनी ते भोगलेलं आहे. आता त्यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे. आता ती कोणती साठगाठ बांधील हा विषय वेगळा आहे. आता प्रश्न असा आहे की शरद पवारांच्या हातात ही निवडणूक कशी गेलेली आहे, कुणी दिलेली आहे, तर ती गोंधळलेल्या महायुतीच्या नेत्यांनी ती दिलेली आहे. मुख्यमंत्री eknthshinde यांना देखील असं वाटलेलं की आपल्याला जर दुसऱ्यांदा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भारतीय जनता पार्टी ही काय आपल्याला होऊ देणार नाही. मग करायचं काय, आपले जास्तीत जास्त आमदार निवडून आले पाहिजेत, मग शरद पवारांच्या गुप्त भेटी घेतल्या पाहिजेत, त्यांनी ते घेतल्या. भलं कारण वेगवेगळे आहेत. मग कारण काय, त्या अनेक, जसं जरांगे पाटील फॅक्टर हे एक कारण आहे, तसं दुसरं कारण महत्वाचं जे उघड झालेलं आहे आता अजितदादा पवार यांच्या वक्तव्यामुळे, ते म्हणजे गौतम अदानी. गौतम अदानी यांना धारावी झोपडपट्टी जी आशिया खंडामध्ये प्रसिद्ध आहे त्याचा आता पुनर्विस्तारीकरण किंवा नवीन त्याचं रूप देण्यासाठी गौतम अदानी यांना कोट्यावधी लाख कोटींच्या वरच जे कंत्राट देण्यात आलेलं आहे महायुतीच्या सरकारकडून, त्यासंबंधी ही सगळं होत आहे. राहुल गांधी हे वारंवार गौतम अदानींचा विषय काढतात, narendramodi यांना धारेवर धरतात की तुम्ही कशा पद्धतीने हे भांडवलशाही म्हणजे अगदी या सगळा जे कंत्राट आहेत, सरकारी कंत्राट आहेत, म्हणजे भारतामधले सगळे कंत्राट गौतम अदानी यांच्या घशामध्ये घालतायत. तेच uddhavthackeray यांनी त्याची री ओढलेली आहे. मग गौतम अदानी हे म्हणजे यांना ज्याला धंदा करायचा आहे त्याला कोणताही राजकारणी मग सत्तेचा किंवा सत्तेबाहेरचा हा अस्पृश्य नसतो. मग त्यांनी rajthackeray भेट घेतली, उद्धव ठाकरेंची देखील भेट घेतली आणि धारावीचं कंत्राट आपल्या हातातून जाऊ नये म्हणून अनेक त्यांनी ते प्रयत्न केलेले आहेत. मग आता हा जो सगळा पैसा म्हणजे आपण पाहतोय सगळे सर्वसामान्य लोक की पैसा जो दिसतोय निवडणुकीमध्ये, धनशक्ती जे दिसते ती कुणाची आहे, ती कोण पुरवतोय हा पैसा? म्हणजे तिकडे डोनाल्ड तात्या जसे एलान मस्कच्या <laughs> जोरावर निवडून आले तसे इथले सगळे भाई तात्या वगैरे सगळे जे निवडून आलेले आहेत आणि ज्यांना पुन्हा निवडून यायचंय त्यांना पैसा पुरवतोय कोण, तर ते अदानी पुरवत आहेत. आणि आता मग ते तसं निवडणुकीसाठी इलेक्शन फंड देणं, अमुक करणं, मग गुप्तपणे ते देणं. आता बघा की गुप्तपणे जी निधी गोळा केला जातो राजकीय पक्षांचा, त्याला माहिती अधिकाराचा कायदा लागू नये, त्याच्यामुळं लागू नाहीये. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीकडे जेवढ्या काही देणग्या येतात, आता मध्यंतरीच्या काळामध्ये काही देणग्यांचा उघड म्हणजे खुलासा झाला होता की कुणाला किती देणगी मिळाली काय वगैरे ते सगळं प्रसिद्ध झालं होतं, पण त्याच्यामध्ये देखील एक नंबरला भारतीय जनता पार्टी आहे. आता या धनशक्तीच्या जोरावर आपण ही maharashtraची निवडणूक काढायची आहे. हरियाणाची तर आपण काढली, आता maharashtraची काढली पाहिजे. मग काय केलं पाहिजे, कोणकोणते मुद्दे समोर आणले पाहिजेत? मग आधी विकासाच्या मुद्द्यावर लढू लढू असं म्हटले. मग विकासाचं काय लोकांना फारसं काय घेणं देणं नसतं. मूठभर पांढरपेशे किंवा मोदी भक्त जर सोडले तर बाकी कुणी आकृष्ट होत नाही. मग काय करायचंय, लाडकी बहिणा सारखी योजना करायची. ज्या रेवड्यांविरुद्ध narendramodi बोलायचे त्या रेवड्या वाटल्या. मग 1500 रुपये देणार, मग आता 2100 रुपये देणार, मग त्याच्यावर कडी करायची म्हणून sharadpawar आणि राहुल गांधी आणि uddhavthackeray यांनी असं ठरवलं की महालक्ष्मी योजना 3000 रुपये द्यायचोय. म्हणजे दोन्ही सारखेच. आता अर्थकारण काय वगैरे त्यांना याच्याशी काही घेणं देणं नसतं, सॉरी. तर त्या पद्धतीने मग यांनी डबल पैसे केलेले आहेत. म्हणजे आता लाडकी बहिणा सुद्धा काही फारशी कामाला येणार नाही असं सगळीकडे चित्र दिसतंय. अगदी ग्रामीण भागातला शेतकरी असेल, मोलकरीण महिला असेल, ती म्हणते की तुम्ही एकीकडे 1500 रुपये टाकलेत, परंतु एकीकडे जी महागाई जी वाढलेली आहे. त्याचं काय, अगदी केंद्र सरकारचा जो राष्ट्रीय सांख्यिकी जो विभाग आहे त्या राष्ट्रीय सांख्यिकी विभागाने असं सांगितलेलं आहे की महागाई ही जवळपास दीडपट दुप्पट वाढलेली आहे. मग आता करायचं काय असा एक प्रश्न आहे. या सगळ्या याच्यामध्ये गोंधळात गोंधळ, यांचा सगळा वैचारिक गोंधळ झालेला आहे. त्याच्यानंतर कटेंगे तो पटेंगे, एक है तो सेफ है वगैरे अशा घोषणांमुळे काय झालेलं आहे, त्या घोषणांमुळे आता सगळं मतदान जे आहे हे महायुतीच्या विरुद्ध एकत्र एकवटलं जात आहे. मुस्लिम मोहल्यांपासून सगळीकडे, दलित वस्त्यांमध्ये, हिंदू समाजात. म्हणजे असं काही नाही की महाविकास आघाडीकडे हिंदू समाज नाही, कुणी असा ठेका घेऊ शकत नाही एखाद्या धर्माचा किंवा जातीचा किंवा असा घेऊ शकत नाही. असं गृहीत धरणं चुकीचं आहे, लोक वारंवार दाखवून देतात. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये uddhavthackeray आहेत, राहुल गांधी आहेत, sharadpawar आहेत, यांच्या सगळे मागे जो हिंदू समाज आहे तो सगळा समाज एकत्र येऊन मुस्लिम समाज वगैरे हे सगळे मतांची बेरीज या दोन घोषणांमुळे जास्त होतीये. आता इकडे अंधभक्त जे सगळे उड्या मारतात आहे की मुस्लिमांचं काय कसं काय वगैरे आकडेवारी वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ याचा भडीमार केला जातोय आणि तो करावा, कारण सोशल मीडिया हे सगळं प्रभावी अस्त्र आहे हे भारतीय जनता पार्टीसह सगळ्या पक्षांनी ओळखलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे जे सोशल मीडियामध्ये भडीमार चालू आहे आणि त्याच्यामुळे काय मतदान जे आहे ते एकवटलं जात आहे, ते महायुतीच्या विरुद्ध सगळं एकवटलं जात आहे आणि त्याचा फटका बसू शकतो. आणि मग याचा sharadpawar यांच्यासारखा दिग्गज नेता हा फायदा घेणार नाही तर काय घेणार? मग आता जसा लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्यावर आरोप केला गेला की जरांगे पाटील वगैरे हे ते सगळं केलेलं आहे, आपण एक वेळ जर मान्य केलं की त्यांनी पवारांनी ते केलेलं आहे, मग पवार देखील राजकारणी आहेत. पवारांना कुठे वर्ज्य आहे राजकारण, ते तर अस्सल राजकारणी आहेत. मैदानामध्ये ते अस्सल सातत्याने शड्डू ठोकतात, यशस्वी होतात. मग ज्या वेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या नाकावर टिचून म्हणा किंवा आपलं वय काढून म्हणा किंवा आपली हतबलता लक्षात घेऊन म्हणा, मग काय केलं की ह्या सगळ्या भ्रष्ट नेत्यांना यांनी जे घेतलेलं आहे आता यांना पाडायचं शरद पवारांनी ठरवलं. आणि sharadpawar हे एकमेव असे नेते आहेत की त्यांनी त्यांच्या पक्षाचा इकडं जागा वाटप सुरू होण्याच्या आधीच प्रत्येक पश्चिम maharashtra असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सगळीकडे काय केलं त्यांनी आपला मतदारसंघ बांधायला उभा केला, सुरुवात केली, एक एक उमेदवार निश्चित केले, त्यांना पक्षामध्ये घेतलं, त्यांना याच्यावर हे केलं आणि रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा गजर सगळ्यांना करायला लावलेला आहे. त्यांनी त्यांचा प्रचार सुरू केलेला आहे. आता हे जे काही संभ्रमात असलेलं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे ते आपल्याला अशा पद्धतीने कळत न कळत ते आपल्याला उपयोगाचं आहे हे sharadpawar यांच्या लक्षात आलेलं आहे. ज्या वेळेला गौतम अदानींचं नाव अजित पवार यांनी घेतलं आणि शरद पवारांना प्रतिक्रिया विचारली त्यावेळेला ते असं म्हणाले की मी वेगवेगळ्या उद्योजकांना भेटत असतो, त्या अमित शहा यांना देखील भेटतो, वेगवेगळे कामं असतात, मी भेटत असतो, असं अशा शब्दामध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आता बघा की या राजकारणाच्या गटार गंगेमध्ये कोणीही स्वच्छ नाही, सब घोडे 12% असतात. त्याच्यामुळे हे जे सगळ्या प्रकारचे जे माफिया असतात त्यांच्याशी लागेबांधे असतात, सगळे उद्योजक असतात त्यांच्याशी लागेबांधे असतात, प्रत्येक पक्षाच्या नेत्याचे असतात. मग आता गौतम अदानी हे narendramodi यांच्या गळ्यातले ताईत आहेत. जसं sharadpawar देखील गौतम अदानींच्या विरुद्ध कधी बोलत नाही. राहुल गांधींनी ज्या ज्या वेळेला मुद्दे उपस्थित केले वेगवेगळ्या पद्धतीने गौतम अदानींच्या विरुद्ध, त्यावेळेला sharadpawar कधीही बोललेले नाहीत, आजही ते बोलत नाही. परंतु त्याचा जर आपल्याला आता फायदा होतोय तर uddhavthackeray आणि राहुल गांधी यांना ते अधिक जोरकसपणे बोला असं sharadpawar सांगू शकतात त्यांना कानामध्ये, आणि ते अजून जोरात होणार आहे. म्हणजे एकूण काय की सर्व घटकामधला, सर्व थरामधला जो मतदार जो आहे, म्हणजे जातनिहाय विचार केला, धर्मनिहाय विचार केला तर, आणि त्याच्यानंतर आर्थिक स्तर असा विषय घेतला, विकासप्रेमी सगळे नवमतदार आहेत त्यांचा विषय घेतला तर काय होतंय की महाविकास आघाडीकडे हे मतदान होऊ शकतं. आणि निवडणूक अशा पद्धतीने आता फिरायला लागलेली आहे. आता पुढच्या 4च दिवसामध्ये असं काय होणार आहे, म्हणजे ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवली जाईल की विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाईल की काय नेमकं करायचं हे सुचेनासं झालेलं आहे महायुतीला. आणि महाविकास आघाडी मात्र आता जोरामध्ये, आवेशामध्ये पुढे पुढे येत आहे, असं सध्याचं चित्र आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.